सामाजिक राजकीय क्षेत्राची जी प्रेरणा आहे ती तुम्हाला कुठून मिळाली?
नमस्कार, मी सुप्रिया गणेश कदम. माझे सासरे स्वर्गीय राजाभाऊ कदम हे शिवसेनेचे नाशिक जिल्ह्यातील पहिले शाखा प्रमुख होते आणि त्यांनी शिवसेना वाढीसाठी नाशिकमध्ये खूप काम केलेलं आहे. त्याच माध्यमातून माझं समाजसेवेचं काम आतापर्यंत सुरू आहे.
प्रभाग वीस मध्ये अनेक कामं केलेली आहेत, तर त्याच्याविषयी काय सांगाल?
आमच्या प्रभागामध्ये नाशिक पुणे महामार्गावर शिकरेवाडी येथे आपण गतिरोधक बसवण्याचं काम केलं. तिथे लोकांना खूप अडचणी येत होत्या, रस्ता क्रॉस करायला वगैरे अनेक अपघात होत होते. तसेच स्वर्गीय राजाभाऊ कदम वाचनालयाच्या माध्यमातून अनेक गोरगरीब मुलांना M P S C U P S सीचं सुद्धा मोफत प्रशिक्षण उपलब्ध करून दिलं. त्या अनुषंगाने आमच्या अकॅडमीतून अनेक मुलं मुली हे शासकीय सेवेत रुजू झालेले आहेत.
दोन हजार वीस एकवीसचा काळ जर कोरोनाचा आठवला, त्यावेळेस केलेलं कार्य काय सांगाल तुम्ही त्याविषयी?
कोरोनाची महामारी आली होती त्यावेळेला माझे पती श्री गणेश राजाभाऊ कदम आणि माझे दीर श्री विक्रम राजाभाऊ कदम यांनी अनेक गरजू लोकांना घरगुती सामान असेल ते उपलब्ध करून दिलं, रेमडेसिवीर असेल, आपले कॉट उपलब्ध करून दिले.
हम्म.
तसेच आम्ही ऑक्सिजन सिलेंडरसुद्धा लोकांना उपलब्ध करून दिले. प्रभागातील नागरिकांच्या काही समस्या असो, अडचणी असो किंवा सुखदुःख असो, त्या सोडवण्यासाठी आमच्या कदम परिवाराची धावून जाण्याची ही परंपराच आहे.
तुमची विकासाची पुढची ध्येय काय आहे, तुमचं विजन काय आहे, याविषयी सांगाल?
महिलांच्या सुरक्षिततेसाठी हा पूर्ण प्रभाग आपण सी सी टी व्ही युक्त करणार आहोत. प्रभागातील सर्व विद्युत तारा ह्या भूमिगत करण्यात येतील. पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार.
हम्म.
अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला आणि सर्व नाशिक रोडकरांच्या प्रतीक्षेत असलेला नाट्यगृहाचा प्रश्न मी मार्गी लावणार. जय भवानी रोड येथील निसर्गोपचार केंद्र समोरील जागेत ऐतिहासिक वस्तूंचं असं संग्रहालय भरणार आणि ॲडव्हेंचर पार्कही तिथे निर्माण करणार आणि ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने असेल.
मतदार बंधू भगिनींनो नमस्कार. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस पंधरा जानेवारीला होऊ घातल्या आहेत. शिवसेना राष्ट्रवादी युतीच्या उमेदवार सुप्रियाताई गणेश कदम आत्ता माझ्यासोबत आहेत आणि त्यांना प्रभाग क्रमांक वीसमधनं शिवसेना राष्ट्रवादी युतीच्या उमेदवार म्हणून तिकीट मिळालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आज मी त्यांच्याशी संवाद साधणार आहे की नक्की पुढच्या काळामध्ये ताईंचं आपल्या प्रभागाविषयीचं जे काही भवितव्य आहे, प्र विकास आहे, तो त्यांच्या हातात राहणार आहे आणि त्याच विषयी आपण संवाद साधणार आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी ताईंचे इथे स्वागत करते. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुम्हाला शिवसेना राष्ट्रवादी युतीचे अधिकृत उमेदवार म्हणून तिकीट मिळालेलं आहे आणि पण त्याआधी मी तुम्हाला असं विचारते की ही प्रेरणा कामाची जी आहे, सामाजिक राजकीय क्षेत्राची जी प्रेरणा आहे, ती तुम्हाला कुठून मिळाली?
नमस्कार, मी सुप्रिया गणेश कदम.
हं.
मी आता स्वर्गीय राजाभाऊ कदम वाचनालयाचे अध्यक्ष आहेत आणि पंचवटी अमृततुल्य उद्योग समूहाची संचालिका आहेत. तसेच नाशिक रोड विकास मंचची अध्यक्षही आहेत. त्याच माध्यमातून माझं समाजसेवेचं काम आतापर्यंत सुरू आहे.
हं.
माझे सासरे स्वर्गीय राजाभाऊ कदम हे शिवसेनेचे नाशिक जिल्ह्यातील पहिले शाखा प्रमुख होते आणि त्यांनी शिवसेना वाढीसाठी नाशिकमध्ये खूप काम केलेलं आहे.
हं.
तसेच माझे पती श्री गणेश राजाभाऊ कदम हे अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात कार्यरत आहेत आणि आता सध्या ते नाशिक सहसंपर्क प्रमुख आहेत शिवसेनेचे. तसेच माझे मोठे दीर श्री कैलास राजाभाऊ कदम हे जय भवानी रोड येथील श्री तुळजाभवानी मंदिर देवस्थानचे सचिव आहेत आणि दुसरे दीर श्री सुरेश राजाभाऊ कदम हे पंचवटी अमृततुल्याचा व्यवसाय सांभाळतात.
हं. हं.
तसेच माझे लहाने दीर हे अनेक वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. तसेच त्यांचे बीइंग कॉमन संस्थेमार्फत त्यांचं सामाजिक कामही चालतं आणि पक्षी आणि प्राण्यांची ते सेवाही करतात. आमच्या कदम परिवारातील बरेचसे सदस्य शासकीय आणि निमशासकीय सेवेमध्ये कामगारांचे प्रतिनिधित्व करतात. तसेच व्यवसायामध्ये सुद्धा कदम परिवारातील अनेक सदस्यांनी यशस्वी भरारी घेतलेली आहे. लग्न झाल्यानंतर हा सामाजिक आणि राजकीय वारसा आम्हाला पिढ्यानपिढ्या लाभलेला आहे. मला
सुप्रियाताई, आत्ता तुम्ही सांगितलं की सासऱ्यांपासून तुम्हाला हा सामाजिक क्षेत्राचा वारसा मिळाला आहे. घरातून तुमचे पती असतील, तुमचे दीर असतील, हे सगळेजण तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये आहे आणि आता तुम्हाला राष्ट्रवादी आणि शिवसेना राष्ट्रवादी युतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून तिकीट मिळालेलं आहे.
हो
पण आत्तापर्यंत जे जे तुमचा वारसा हक्काने जे सामाजिक कार्य झालेलं आहे, प्रभागाचे अनेक प्रश्न तुम्ही सोडवले, तर नक्की कशा प्रकारे तुम्ही ते काम केले की तुमचा संपर्क खूप मोठा आहे प्रभागामध्ये, तर तुम्ही आत्ता आपल्या प्रभाग वीस मध्ये अनेक कामं केलेली आहेत, तर त्याच्याविषयी काय सांगाल?
सोडवले. हां. आता आमच्या प्रभागामध्ये शिक नाशिक पुणे महामार्गावर शिकरेवाडी येथे आपण गतिरोधक बसवण्याचं काम केलं. तिथे लोकांना खूप अडचणी येत होत्या रस्ता क्रॉस करायला वगैरे, अनेक अपघात होत होते. तर त्या अनुषंगाने आम्ही तिथे गतिरोधक बसवण्याचे काम केलं. तसेच स्वर्गीय राजाभाऊ कदम वाचनालयाच्या माध्यमातून अनेक गोरगरीब मुलांना तिथे आम्ही मोफत प्रशिक्षण दिले.
हं.
तसेच त्यांना M P S C U P S सीचं सुद्धा मोफत प्रशिक्षण उपलब्ध करून दिलं. त्या अनुषंगाने आमच्या अकॅडमीतून अनेक मुलं मुली हे शासकीय सेवेत रुजू झालेले आहेत.
हं.
आणि आपल्या प्रभागाला जोडूनच आर्टिलरी सेंटर असल्यामुळे तिथे बिबट्याचा <clears throat> वावर खूपच वाढलेला होता. त्यामुळे अनेक लोक भयभीत होत होते. तसेच द एक दोन मुलांना एक दोन मुलं तिथे मृत्युमुखीही पडले होते. त्यामुळे तो बिबट्याचा प्र प्रश्न खूपच गंभीर होत चाललेला असताना माझे पती आणि माझे दीर यांनी तो प्रश्न माननीय उप उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे तो प्रश्न मांडला.
हं. हं.
त्यावर तात्काळ दखल घेत माननीय मुख्य उपमुख्यमंत्री साहेबांनी तो आर्टिलरी सेंटर हा भाग अतिसंवेदनशील म्हणून घोषित केला आणि तिथे संरक्षक भिंतीचे कामही चालू करण्यात आलेले आहे. आणि प्रभागामध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांना खड्डे पडलेले होते, ते आपण महापालिकेला अनेक वेळा निवेदनं देऊन आणि आंदोलनं करून तो प्रश्न आपण मार्गी लावला. तसेच जय भवानी रोडला अनेक वर्षांपासून डांबरीकरण झालेलं नव्हतं, त्या अनुषंगाने आपण राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ श्री शिंदेसाहेब यांच्याकडे त्याचा पाठपुरावा करून मोठा निधी उपलब्ध करून आणला आणि तेही काम लवकरात लवकर इथे सुरू होणार आहे. प्रभागामध्ये अनेक ठिकाणी चेन स्नॅचिंगचे वगैरे प्रकार घडले. तसेच इथे आपल्या प्रभागामध्ये अनेक उद्यानं आहेत, तिथेही टवाळखोरां टवाळखोरांचा खूपच वावर वाढलेला होता. मग त्या संदर्भात माझे पती आणि माझे दीर यांनी आम्ही इथे उपनगरचे पोलीस निरीक्षक यांना आम्ही ते निवेदन देऊन इथे गस्त वाढवण्यास सांगितली. तर त्यांनी तात्काळ त्याची दखल घेत इथे गस्त वाढवली आणि आता येथील गुन्हेगारींना आळा बसलेला आहे. पंचवटी अमृततुल्याच्या माध्यमातून अनेक महिलांना आपण पंचवटी अमृततुल्याची फ्रँचायझी देऊन त्यांना सक्षम केलं, त्यांच्या कुटुंबांना आधार दिला. एवढंच.
म्हणजे एक छोट्या व्यवसायाचं रूपांतर त्यांच्यासाठी केलेलं आहे.
हो.
तुम्ही आता तुमच्या सामाजिक कार्याविषयी बोललात, पण अजून दोन हजार वीस एकवीसचा काळ जर करोनाचा आठवला तर तेव्हा प्रत्येकाला, सामान्य व्यक्तीला तर खूप गरज होती आणि त्यावेळेस केलेलं कार्य काय सांगाल तुम्ही त्याविषयी?
हो. दोन हजार वीस एकवीसमध्ये ज्या वेळेला कोरोनाची महामारी आली होती त्यावेळेला माझे पती श्री गणेश राजाभाऊ कदम आणि माझे दीर श्री विक्रम राजाभाऊ कदम यांनी अनेक गरजू लोकांना जे सामान, घरगुती सामान असेल ते उपलब्ध करून दिलं.
हं.
रेमडेसिवीर असेल, फेस शिल्ड असेल किंवा आपले कॉट उपलब्ध करून दिले.
हं.
तसेच आम्ही ऑक्सिजन सिलेंडरसुद्धा लोकांना उपलब्ध करून दिले. प्रभागातील नागरिकांच्या काही समस्या असो, अडचणी असो किंवा सुखदुःख असो, त्या सोडवण्यासाठी आमच्या कदम परिवाराची धावून जाण्याची ही परंपराच आहे.
म्हणजे ही तेव्हाची खूप गरज होती आणि करोनात कोणी समोरासमोर पण जात नव्हतं आणि तेव्हाचं तुमचं कार्य खूपच महत्त्वाचं आहे.
जात नाही.
आत्तापर्यंत तुमच्या सामाजिक कार्याचे बरेच तुम्ही आम्हाला सांगितले की ती कामं आपण केलेली आहेत, पण वर्षभरातले अनेक सण उत्सव असतात, तर त्या सगळ्या कामाविषयी तुम्ही काय सांगाल, त्या कार्यक्रमांविषयी काय सांगाल?
अच्छा. आम्ही स स्वर्गीय राजाभाऊ कदम सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमातून सर्व महापुरुषांच्या जयंती आणि स्मृतिदिन साजरे करतो. तसेच सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट हेही आम्ही अतिउत्साहामध्ये साजरे करतो.
हं.
तसेच गणेशोत्सवामध्ये लहान मुलांसाठी क्रीडा आणि सांस्कृतिक असे खेळ आम्ही साजरे करतो आणि महिलांसाठी रांगोळी स्पर्धा असेल, वेशभूषा स्पर्धा असेल, असे आम्ही साजरे करत असतो.
हं.
तसेच नवरात्रोत्सवाच्या अगोदर आम्ही सर्व महिलांसाठी मो मोफत असे गरबा प्रशिक्षणसुद्धा आयोजित केलेले आहेत.
हं.
आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर नाशिकमध्ये प्रथमच <clears throat> ऐतिहासिक अशी साडेचार किलोमीटरची आपण रथयात्रा काढलेली होती. त्या रथयात्रेमध्ये अनेक साधू महंत तसेच अनेक मान्यवर उपस्थित झाले. म मुक्तिधाम येथून पूर्ण प्रभागामध्ये ही रथयात्रा सुरू असताना प्रभागातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात या रथयात्रेचे स्वागत केले आणि त्याची सांगता रामभक्तांच्या उपस्थि उपस्थितीमध्ये कदमनगर येथे राम आरती करून साजरी करण्यात आली.
सुप्रियाताई, आत्तापर्यंत आपण तुमच्या सामाजिक, धार्मिक अशा सांस्कृतिक वेगवेगळ्या ज्या कामांचं तुमचं नियोजन होतं त्याविषयी आपण पाहिलं. पण शब्द स्नेहातून विश्वास आणि विश्वासातून विकास असं म्हणतात, आणि म्हणून तुमची विकासाची पुढची ध्येय काय आहे, तुमचं विजन काय आहे याविषयी सांगाल?
भयमुक्त प्रभाग आणि महिलांचे सुरक्षिततेसाठी हा पूर्ण प्रभाग आपण सी सी टी व्ही युक्त करणार आहोत. प्रभागातील सर्व विद्युत तारा ह्या भूमिगत करण्यात येतील.
हम्म.
आपल्या प्रभागामध्ये जो पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार.
हम्म.
अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला आणि सर्व नाशिक रोडकरांचा प्रतीक्षेत असलेला नाट्यगृहाचा प्रश्न मी मार्गी लावणार. जय भवानी रोड येथील निसर्गोपचार केंद्र समोरील जागेत ऐतिहासिक वस्तूंचं असं संग्रहालय उभारणार आणि ॲडव्हेंचर पार्कही तिथे निर्माण करणार आणि ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने असेल. प्रभागामध्ये असे अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत जे एकटे राहतात, त्यांची मुलं बाहेर शिकायला जातात किंवा नोकरीनिमित्ताने बाहेर असतात, तर त्यांना काही समस्या उपलब्ध झाल्या तर त्यांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी एक हेल्पलाईन नंबर देणार आहे. त्या निमित्ताने त्यांच्यापर्यंत तात्काळ उपाययोजना म्हणा किंवा त्यांना मदत मिळू शकेल आणि त्यांना आधार मिळू शकेल. तसेच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिलांसाठी अनेक यो उपाययोजना राबवलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने त्यांचीच प्रेरणा घेऊन मी प्रभागातील अनेक घरी असणाऱ्या महिलांसाठी गृहउद्योग स्थापन करून त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न करणार, तसेच त्यांना अनेक रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध करून देणार.
सुप्रियाताई, आत्तापर्यंत तुमच्या घरातनं मिळालेला तुम्हाला सामाजिक क्षेत्राचा वारसा आणि त्यातून केलेली कामं, आणि ही खरंच खूप मोठी कामं होती, पण आता तुम्ही उभ्या राहणार आहात. तुम्हाला शिवसेना राष्ट्रवादी युतीकडनं तिकीट मिळालेलं आहे आणि निवडून आल्यानंतर तुम्ही काम करणारच आहात, पण त्याआधी तुम्ही आपल्या प्रभागातल्या प्रभाग क्रमांक वीस मधल्या मतदार बंधू भगिनींना काय आवाहन कराल?
मतदार बंधू भगिनींनो, रस्ते, पाणी, ड्रेनेज आणि वीज ह्या ही कामं तर होतच राहणार आहे, पण मला याही पलीकडे जाऊन लहानांपासून तर ज्येष्ठांपर्यंत काम करायचं आहे आणि तेही असे की सर्वांना हेवा वाटेल आणि आबा आपल्या प्रभागाचं नंदनवन होईल असं मला का काम करायचं आहे. तर त्यासाठी हवी आहे आपली साथ. त्याचसाठी तुम्ही येत्या पंधरा जानेवारीला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपले बहुमोल असे मत मला देऊन प्रचंड मतांनी विजयी करा, हीच विनंती. धन्यवाद.
नवे वर्ष नवी दिशा, प्रत्येक मतदाराची प्रभागातील पूर्ण होईल विकासाची आशा, याच उद्दिष्टावर आणि या सर्वसामान्यांच्या अपेक्षा असतात. चला तर मग प्रभागाचा विकास घडवूया. त्यासाठी आपलं बहुमोल मत शिवसेना राष्ट्रवादी युतीच्या अधिकृत उमेदवार सौ सुप्रिया गणेश कदम यांना द्यायचं आहे. पंधरा जानेवारीला धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे. हीच आपल्या सगळ्यांना विनंती आहे, हे आवाहन आहे, कारण आपल्या प्रभागाचा विकास हाच त्यांचा ध्यास आहे. त्यासाठी येत्या पंधरा जानेवारीला सुप्रियाताईंना प्रचंड मतांनी आपण विजयी करायचे आहे, ही नम्र विनंती. धन्यवाद.